झालं का?
हो.
त्या दिवशी आपण गुणाकार शिकला. आता गुणाकारामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या पुढच्या पण स्टेप शिकायच्या आहेत, पण त्याच्यापूर्वी थोडासा बदल म्हणून आपला भागाकार घ्यायचा. भागाकार तुम्ही मागे शिकले, काय विसरला काय ते पाहू, नाही विसरलं तर पुढे जाऊ. भागाकारामध्ये एकूण चार गोष्टी असतात महत्वाच्या.
भाज्य.
सृष्टी, भागाकारामध्ये एकूण चार गोष्टी असतात महत्वाच्या. गुणाकारामध्ये किती गोष्टी महत्वाच्या असतात वेदिका?
तीन.
गुणाकारामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक असते गुण्य, गुणक, गुणाकार, बरोबर?
तीनच.
गुण्य, गुणक, गुणाकार. भागाकारामध्ये चार गोष्टी आहेत. त्या चार पैकी एखादी सांगा बरं तुम्ही कोणती गोष्ट आहे.
भाजक, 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 बाकी, बाकी, भाजक, भागाकार,
हा काय? हा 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 आणखी भाज्य, भाजक झालं, आणखी भागाकार. हा आता एकच राहिलं,
भाज्य, गुण्य, गुण्य, भाज्य, भाज्य,
भाज्य झालं. गुण्य कसं आहे भागाकारात? भाजक. हा भाजक, भाज्य, भागाकार आणि बाकी. समजा मी भागाकारामध्ये अशी गोष्ट लिहिली, चोपन्न भागिले सहा. भागाकार काढला नाही, बाकी काही आले नाही, फक्त हे एक उदाहरण आहे. मला सांगा याच्यामधला भाज्य कोणता आहे आणि भाजक कोणता आहे?
भाज्य, भाजक,
हे चोपन्न काय बरे? चोपन्न काय आहे? भाजक. ओके.
भाज्य.
आणि सहा काय आहे?
भाज्य,
भाज्य. दोन्ही चुकले आपले, उलटे सुलटे झाले. भाज्य म्हणजे काय? ज्याला आपण भागतो. कोण कोणाला भागायला?
सहा.
सहा,
सहा चोपन्नला भागायला ना.
हो.
मग जो भागणारा असतो तो भाजक असतो. डिवाइड करणे, त्याला विभागणी करणे. जो भागणारा असतो तो भाजक असतो. मग भागणारा कोण आहे? भागणारा कोण आहे?
सहा,
सहा आहे ना. मग सहा कोण आहे? भाजक. सहा कोण आहे? भाजक.
भाजक,
आणि आपण ज्याला भागतो ते असते भाज्य. ते काय असते? भाज्य.
भाज्य.
तुम्हाला भागाकार कळते, श्रावणी जर ध्यान देवा जरासं पाच मिनिटं. हा तू नीट बस. आता याला भागल्यानंतर भागाकार येले तुम्हाला कळते, बाकी येले ते पण कळते. आता हे सोपं उदाहरण आहे, आपण हेच घेऊ. हा त्याची मांडणी असते अशी असते, या भाज्यला इथे लिहितात आणि भाजकला या साईडला लिहितात. कोणी कोणी काय करते, भागाकार करताना इकडे भागाकार करते आणि कोणी कोणी काय करते, इथं करते. इथं करणे हे बरोबर आहे. आता भागाकार देणं म्हणजे काय ते मुळात समजून घ्यावं लागेल आपल्याला. भागाकार म्हणजे काय? गुणाकार आपण शिकलो. गुणाकार म्हणजे पटीमध्ये वाढवणे, पुन्हा पुन्हा होणारी बेरीज टाळता यावी यासाठी गुणाकार असतो. भागाकार म्हणजे काय की त्याला भागणे. भागणे म्हणजे काय? त्याची विभागणी करणे. विभागणी आपण कशाला करावं लागते आपल्याला? एक गोष्ट आहे, समजा आपण काय केलं, पेढे आणले शंभर, वाटायचे वीस लोकांना.
मग वीस लोकांना देत असताना प्रत्येकाला सारखे आले पाहिजे, कोणाला एक कमी येऊ नये, कोणाला एक जास्त येऊ नये. विभागणी म्हणजे अशी नाही की एकाला पाच द्यायचे दुसऱ्याला दहा द्यायची, एकाला तीन द्यायचे एकाला सात द्यायची, याला विभागणी म्हणत नाहीत. याच्यामध्ये काय व्हायला, अन्याय व्हायला. थोडक्यात तीन दिले त्याच्यावर अन्याय व्हायला ना, सात दिले त्याला मस्तपैकी नाही भेटायला, त्याला भरपूर भेटायले. अशी विभागणी नसते. असा भागाकार असते का? नाही. भागाकार असा असायला हवा की समान विभागणी झाली पाहिजे. कशी विभागणी झाली पाहिजे? समान. तुम्ही किती जण आहेत तिथं? समर्थला जर सोडले तर तुम्ही किती जण? दहा जण आहात. मग दहा जण आहेत, मी बरोबर दहा पेढे आणले. मी शिक्षक म्हणून मला समान विभागणी करावं लागेल. मी प्रत्येकाला किती देईल? एक. मी जर एकाला जरी दोन दिले तर एकाला एक भेटणार नाही. जर वीस आणले तर मग मी काय करेल? एकाला किती देईल?
दोन दोन.
दोन दोन देईल, हे की नाही? पण ही समस्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला येणार नाही भाग करायची. पण जर मोठी गोष्ट आली, काय मोठी गोष्ट आहे म्हणजे दोनशे पन्नास एखादी गोष्ट आहे द्यायची आहे आपल्याला, मोजून आपल्याला सहा लोकांना द्यायची किंवा सात लोकांना द्यायची, मग त्यांची विभागणी कशी करायची? त्यासाठी आपल्याला भागाकार करावा. भागाकारामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवायची मेन, की भागाकार म्हणजे समान होणारी विभागणी, समान केली जाणारी विभागणी, समान म्हणजे सारखी. आता बघा इथं गणित आहे आकड्यामध्ये, पण तुम्हाला लक्षात ठेवायचं वस्तूमध्ये. कशामध्ये लक्षात ठेवायचं सर्व? ते लिहिलं नंतर वस्तूमध्ये. आपण असं समजायचं की चोपन्न काय आहे, आता बिस्किट आहे, आईस्क्रीम आहे, काहीतरी वस्तू आहे चोपन्नची, ती द्यायची आहे सहा लोकांना. किती लोकांना द्यायची? सहा लोकांना.
सहा.
मग ते सहा लोकांना दिल्यावर प्रत्येक एका एकाला या सहा जणांना किती येईल? जसं गुणाकारामध्ये पाड्याची गरज आहे, ऐकतो ते नंतर, जसं गुणाकारामध्ये पाड्याची गरज आहे तशी भागाकारामध्ये सुद्धा पाड्याची गरज आहे. गुणाकारामध्ये कसं असते, त्या पाड्यापर्यंत आपल्याला डायरेक्ट जावं लागते. इथं कधी कधी त्या पाड्यापर्यंत आपल्याला संख्येपर्यंत जाता येत नाही, त्याच्या अलीकडे थांबावं लागते, है की नाही? आता काय करायचं मग? सहा हा चोपन्नला भागणार, म्हणजे सहा काय करणार, त्याच्या पाड्यामध्ये सात चोपन्न आहेत का ते शोधणार. त्याचा आधी विचार काय आहे, त्याच्या पाड्यामध्ये चोपन्न आहेत का ते शोधायचे. ऐका, इथं भागत असताना दोन संख्या आल्या. किती संख्या आल्या? दोन. संख्या म्हणजे संख्या एकच आहे, संख्या एकच आहे, पण त्या संख्येमध्ये अंक दोन आहेत. संख्येमध्ये अंक किती आहेत? दोन.
दोन.
श्वेता, तू शिकवताना ध्यान देत नाही, मग येत काहीच नाही. जरासं दे ना बाबा, पाच दहा मिनिटं. सहा, सहा ही संख्या आहे, चोपन्न ही संख्या आहे, पण सहा मध्ये अंक एकच आहे. कोण आहे तो? स्वतः सहा आहे. चोपन्न ही संख्या एकच आहे. संख्या केवढी लिहा, ही अशी जरी संख्या लिहिली मी एवढी, ही एकच संख्या आहे बरं. असं म्हणायचं आपण की सहा संख्या लिहिली नाही, संख्या एकच आहे, त्याच्यामध्ये अंक सहा आहे, त्याच्यामध्ये अंक सहा आहे. मग ही संख्या एकच आहे, याच्यात अंक किती आहेत धनश्री? या संख्येमध्ये अंक किती आहेत?
दोन.
कोणते आहेत ते?
पाच.
हा, आपण संख्या वाचताना शिकलो होतो, एकक, दशक, शतक, हजार असं शिकलो होतो. ते कसे मोजतो आपण? उजव्या बाजूने मोजतो की नाही? उजव्या बाजूची काठी संख्या. मी ते एकक आहे चार, दशक आहे पाच. भागाकारामध्ये ते मोजत बसायचं नाही आपल्याला, ते येणारच आहे. पण भागाकार करताना विचार अगोदर पहिल्या अंकाचा करायचा. पण पण पहिला अंक कोणता दीपाली? डावीकडून पहिला, डावीकडून पहिला, डावीकडून पहिला कोण आहे?
पाच.
मग आधी काय शोधायचं? सहाच्या पाड्यामध्ये पाच आहे, सहाच्या पाड्यात पाच आहेत का ते शोधायचं. तुम्हाला मी शून्याचा पाडा सांगितला, एकचा पाडा सांगितला.
हो.
शून्य एक शून्य, शून्य दोन शून्य, शून्य तीन शून्य, शून्य चार शून्य, एक एक एक, एक दोन दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा असे एकचा पाडा आहे.
हो हो.
मग दुसरे जे पाडे असतात ना, दोनचे, तीनचे किंवा हे शून्य आणि एकचे पण, त्याची स्टार्टिंग सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा अशी नाही होत. त्याची स्टार्टिंग कशी होती माहिती आहे का तुम्हाला? सहा शून्य सहा, सहा एक सहा, सहा त्रिक बारा अशी स्टार्टिंग होती. नऊचा पाडा आहे, त्याची पण स्टार्टिंग तशीच, नऊ शून्य शून्य, सहा शून्य शून्य, नऊ एक नऊ, नऊ दोन आठ. आठचा पाडा असेल तर आठ शून्य शून्य, आठ एक आठ. म्हणून अगोदर विचार या पाचचा करायचा. तुम्ही डायरेक्ट चोपन्नचा करू शकता, पण हे आपण पद्धतशीर रीतीनुसार आपण गणित करायचं. अगोदर विचार कोणाचा करायचा? पाचचा.
पाच.
सरळ सरळ कळेल आपल्याला की पाच हा सहा पेक्षा लहान आहे, पाच हा सहा पेक्षा लहान आहे, याचा अर्थ तो सहा एक सहाच्या पाड्यामध्ये नाहीच.
लहान.
पण सहा शून्य शून्य करू शकतो ना आपण. मग याला शून्यानं भाग द्यायचा. आणि ते भाग देत असताना जसं गुणाकारामध्ये एका खाली एक संख्या लिहायलो आपण, तसं इथं पण एका खाली एक संख्या लिहायची. आणि इथं लिहित असताना या काठाकडून उजव्या काठाकडून नाही लिहायचं, डाव्या काठाकडून लिहायचं. आणि डाव्या काठाकडून का लिहायचं? कारण विचार आपण पाचचा केला होता, चारचा केला नव्हता. मग सहा शून्य ज्या स्थानाला ते संख्या आली ते स्थान लिहायचं. सहा शून्य किती आला भाग गुणाकार? सहा शून्य शून्य या पाचच्या खालीच लिहायचं. हा बोल.
उत्तर सांगू का?
हा उत्तर नाही पाहिजे, सगळ्याला माहिती आहे, पण आपल्याला येणार कसं ते शिकायचं.
उत्तर सांगू का?
सहा शून्य शून्य, शून्य कुठे लिहिले सृष्टी? मी शून्य कुठे लिहिले? हे आलेले
पाचच्या.
अच्छा.
पाचच्या खाली का लिहिले मी? चारच्या खाली का लिहिले नाही?
ती संख्या नाही ना पाच.
हा
पाच संख्या लहान आहे का सहापेक्षा?
मी चारच्या खाली शून्य का लिहिले नाही? पाचच्याच खाली का लिहिले?
म्हणजे ते पाचला आधी
वजाबाकी करावं लागते.
हा सौरभ,
भागला.
वजाबाकी.
ते पाचला भागला, सहा भागला मग. आपण त्या पाचचा विचार.
हा पाचला भागला म्हणून नाही, त्याला भागणार होतो आपण, पण विचार आपण पाचचा केला ना, चारचा केला का आपण? मग सहा शून्य शून्य इथं शून्य आले म्हणून इथं लिहिलं. आता याची वजाबाकी करायची, गुणाकारामध्ये बेरीज असते, भागाकारात वजाबाकी असते. आता इथं काय करतो वजाबाकी करताना मी या मागून करतो ना आपण, मागून नाही करायची. का नाही करायची? कारण आपण त्या चारला डोक्यात धरून झालो आपण. चारला डोक्यात असं चार चार तिथं आहे, पण आपण म्हणायचं मला चार दिसणं झाला, मला चार नंतर दिसणार. मग पाच मधून शून्य गेले किती उरतात रे?
पाच.
पाच होणार. शून्य गेला म्हणजे काहीच गेला नाही, पाच मी खाल्लेले. आता चारचा नंबर आहे, आता कोणाचा नंबर आहे?
हा, चार.
चार.
चारचा नंबर आहे. मग चारला या खाली घ्यायचं.
तिथून त्याला खाली ओढावं लागते आपल्याला.
हा.
पाचचा आता भागाकार संपला. आता भागाकार करायचा चारचा, आणि चारचा एकट्याला काही अर्थ नाही.
हा.
पाचच्या जर संघ आला या इकडे पाच नाही, इथं जे काही संख्या येईल वजाबाकी करून त्या संघ त्याला भागा लागल, आणि वजाबाकी करून इथं शून्यच येत असते येईल, पण शून्याचा भाग दिल्यामुळे पाच आला. आता या पूर्ण चोपन्नचा विचार करायचा, चारचा नाही, चोपन्नचा विचार करायचा. आता सहाच्या पाड्यामध्ये चोपन्न आहेत का आपल्याला?
हो सर, या साईड नऊ, साईड चोपन्न.
सहा नऊ चोपन्न. आता हे नऊ जे आहे नऊ ते स्थान आहे चोपन्नचं.
हा.
सहाच्या पाड्यामधलं चोपन्नचं जे स्थान आहे, मग सहा नऊ जे आहे नऊ, ते नऊ इथे लिहायचे आणि चोपन्न कुठे लिहायचे?
चारच्या डोक्यावर, चारच्या डोक्यावर, चारच्या डोक्यावर, त्या चोपनच्या खाली.
बरोबर चारच्या खाली चार, पाचच्या खाली पाच. आता वजाबाकी करत असताना दोन्हीची करायची, कारण आपण काय केलं, दोन्ही अंकाखाली संख्या लिहिली आहे. मग चार मधून चार गेले शून्य आणि पाच मधून पाच गेले शून्य. आता दोन्ही अंकाची वजाबाकी करायची असल्यामुळे आपण वजाबाकी उजवीकडून केली. तुम्ही मसाला आधी डावीकडून केली, आता उजवीकडून काम करायला तुम्ही, कारण आपण चारचा विचार केला ना म्हणून करायला आपण. एकच जर अंक असता तर आपण एकाचीच केली असती. सरळ सरळ झालं. हे भाजक आहे, हे भाज्य आहे, हे आलेला भागाकार आहे. किती आला भागाकार?
नऊ.
नऊच्या पुढे शून्य आहे, तरी नऊच आहे ते, कारण अगोदर डावीकडे शून्य किती लिहिले तरी संख्या तीच राहते.
हो हो.
उजवीकडे जर शून्य लिहिला आपण तर संख्या वाढते. बाकी किती आली?
झिरो.
शून्य आली. बाकी बाकी किती आली?
शून्य.